मी राजेंद्र पाटील, पंकज प्राथमिक विद्यालय येथे कार्यरत आहे. मागील पंचवीस वर्षापासून मी या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करीत आहे. या शैक्षणिक क्षेत्रात काम करीत असताना, विद्यार्थ्यांना हाताळत असताना आणि दैनंदिन अध्ययन अध्यापनाची क्रिया करत असताना असं लक्षात येतं आहे की विद्यार्थ्यांच्या संख्यात्मक विकास खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. विद्यार्थ्याचा संख्यात्मक विकास होतो आहे, पण गुणात्मक विकास हा कुठेतरी कमी होताना जाणवतो आहे. असं वाटायला लागलं आहे की मूल्य शिक्षण कुठेतरी लोप पावतं आहे. आधी प्रत्येक घटक अध्यापन करत असताना त्या घटकामध्ये मूल्य शिक्षणाला मध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जात होतं आणि मूल्य शिक्षण हे जोपासलंसुद्धा जात होतं. आधी परिपाठाच्या माध्यमातून आम्ही शिक्षक लोक विविध प्रकारच्या स्टोरीज, गोष्ट किंवा बोधकथा विद्यार्थ्यांना सांगायचो आणि अनौपचारिक का पद्धतीने का असेना त्या विद्यार्थ्यांमध्ये मूल्य शिक्षण रुजवण्याचा प्रयत्न करीत असत. पण आता वर्गामध्ये जेव्हा आम्ही अध्यापन करतो तेव्हा विद्यार्थी सिरियसलीपणा ते ऐकताना दिसतात, पण शिक्षकांच्या गैरहजेरीमध्ये ते विद्यार्थी त्यांच्यामध्ये जे लपलेले अवगुण असतील किंवा सुप्त कलागुण असतील ते इतक्या वेगळ्या पद्धतीने प्रदर्शित करतात की जेणे असं वाटतं की शिक्षकाचं अध्यापन कुठेतरी चुकतं आहे किंवा शिक्षकाचं मार्गदर्शन कुठेतरी चुकतं आहे. आणि यासाठी या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सोबत अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेसोबत समुपदेण्या समुपदेशका देशनाची अत्यंत आवश्यकता आहे असं जाणवलं आणि या विद्यार्थ्यांना समुपदेशन करण्यासाठी काहीतरी समुपदेशकाचा आपण कोर्स करावा असं माझ्या मनामध्ये आलं आणि समुपदेशकाचा कोर्स कुठं अवेलेबल होईल यासाठी मी ऑनलाईन आणि ऑफलाईन अनेक ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला आणि मी चोपडा सेंटरला ओम शांती केंद्रामध्ये जेव्हा गेलो आणि तिथल्या ज्या प्रमुख मंगलादिदी आहेत यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी मला या समुपदेशन आणि मानसिक आरोग्य या प्रगत पदविका अभ्यासक्रमाच्या संदर्भात त्यांनी मला सविस्तर मार्गदर्शन केलं आणि या प्रवेश याच्यासाठी प्रवेश घेण्यासाठी मला मार्गदर्शन केलं आणि मी या याला प्रवेश घेतला. आता जेव्हा मी याचा अभ्यास करतोय मला जाणवतं आहे की येणाऱ्या पिढीसाठी, मग तो विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, पालक असेल आणि समाज असेल, या सगळ्यांसाठी हा समुपदेशन आणि मानसिक आरोग्य हा कोर्स, हा प्र प्रगत पदविका अभ्यासक्रम सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. विद्यार्थी हा खूप चिडचिडा झालेला आहे, रागीट झालेला आहे, संतापी झालेला आहे आणि नको त्या क्रिया तो क्षणात करतो आणि अशा वेळेस तो आपलं आयुष्य गमवूसुद्धा शकतो. अशा प्रकारची भीती आता निर्माण झालेली आहे.
एवढंच नाही, विद्यार्थी नाही तर पालकसुद्धा अत्यंत आता कामाच्या ताणतणावामध्ये असतो आणि घरी आल्यानंतर त्या पालकालासुद्धा आपल्या मुलांचं, आपल्या घरातील जे कुटुंबातील सदस्य आहेत त्यांच्याशी हितगुज करायला, संवाद साधायला त्याच्याकडे वेळ नसतो आणि वेळही असला तर तो या छोट्याशा मोबाईलमध्ये अडकून पडतो आणि आपला स्ट्रेस तणावामध्ये तो निश्चित आपल्याला आढळतो. तर अशा सगळ्या गोष्टींसाठी आजकाल सगळ्यांना समुपदेशनाची अत्यंत आवश्यकता आहे. या गोष्टीची जाणीव ठेवून मी या कोर्सला प्रवेश घेतलेला आहे आणि या कोर्सच्या माध्यमातून मी सविस्तर असे या कोर्सची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे, अभ्यास स्वतः करणार आहे आणि माझ्या परिसरामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये किंवा माझ्या सानिध्यामध्ये जेवढे काही हे मानसिक तणावामध्ये, मानसिक दडपणाखाली जेवढे काही विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, पालक असतील किंवा समाज असेल, ज्यांना ज्यांना या गोष्टीची आवश्यकता असेल त्यांना मी हे पुरवण्याचे निश्चित प्रयत्न करणार आहेत. आपण म्हणतो की आरोग्य हीच आपली संपत्ती असतोय, हेल्थ is wealth. पण आता आरोग्यासोबत मनाची स्थिती उत्तम असणं अत्यंत काळाची गरज आहे. आपण म्हणायचो की ज्याचं आरोग्य उत्तम तो अतिशय सुदृढ किंवा तंदुरुस्त समजला जात होता. पण आजकाल जर आपण पाहिलं की नुसतं सुदृढ असून उपयोग नाही, शारीरिक तंदुरुस्त असून उपयोग नाही, तर मनाने सुदृढ असणं, मनाने तंदुरुस्त असणं, मनाने परिपक्व असणं, मॅच्युरिटी असणं अत्यंत गरजेचे आहे. म्हणून हा सिलेबस, हा अभ्यासक्रम माझ्या दैनंदिन जीवनामध्ये आणि मी इतरांच्या दैनंदिन जीवनामध्ये ते त्यांचे जीवन आनंदमयी आणि चांगलं करण्यासाठी कसा वापर करता येईल यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.